इथं पुरण वाटत आहे आणि
त्यांनी म्हणले आज नाही, उद्या दुपारी या.
तिकडून बोला दा.
आजी ब्लॉगिंग करायली हो. अरू
नाही ते दिसलं.
अरूला बी दाखवते का? अरूला दाखव तसंच कॅमेरा फिरो, मोबाईल अरूकड अरूकड फिरो. आई असं असं हे असंच घेऊन जा ना तिच्याकडे.
इकडं आण.
आली बघ.
इथं सोनी थांबलेली आहे, ही पाणी पित आहे.
अशा ह्याच्यासारखं बोलायली.
खूप स्वयंपाकाला उशीर झालेला आहे, आमची चतुर्थी आहे. पण आता आमटीची पण तयारी आहे. आता पुरण शिजत आहे तिथं, भात पण बनवलेला आहे तिथं.
पुरण पातळ
एक त्या भाताला शिवू नको.
पुरण पातळ झालंय तुरीचं असल्यामुळं.
हम्म. हम्म.
आता मी त्याला पूर्ण वाटून घेतलेली आहे, आता शिजवून घेते. एवढं पातळ झालंय पूर्ण.
हम्म.
त्याला शिजवून घेतलं की मग हे घट्ट होईल. आणि आमच्या इकडे ना चतुर्थी जे आहे ते पुरणाचे मोदक असतात चतुर्थीला, म्हणून पुरणपोळी करण्यात येत आहे.
हो.
आता प्रत्येक सणाला आमच्या इथे पुरणपोळी असते. चला यानंतर ना स्वयंपाक झाल्यास भेटते मी तुम्हाला. आणि आता पूजाही करायची आहे. भेटूयात आपण थोड्याच वेळात.
बाय. बंद कस करा.
आता सगळं ही कर, नाही तर इकडे लॉक पाड, इकडे लॉक पाड मोबाईल. इथे हे सगळं पूजेचं सामान आहे. इथे मम्मी गॅसजवळ बसली. पुरण शिजायला आणखीन वेळ आहे.
काय येणार
संगीता मावशी काहीच काम करू देत नाही काही.
ते.
ओम श्री गणगणपतये नमः. हे सूर्याच्या काड्या आहेत, 21 21 वेगळ्या करून ठेवलेल्या.
श्री गणेश
नाही
गणपतीचं.
झोका खेळून हात दुखतोय पिल्लूचा. अगं हे काय होतंय?
सगळंच दुखलाय.
आज आजीले कथा ऐकली आहे बाबा, कवापासून ऐकली आहे कथा.
हम्म. हम्म. ती ही.
ओम श्री गणपतये नमः, श्री गणेशाय. इथं असं वेगळे वेगळे ठेवू का? वेगळं वेगळे जाते बा आता.
हम्म.
ह्या प्लेटात ठेव.
हम्म. ठेव
कशात ठेव? ह्याच्यात ठेव.
ठेव. श्री गणेशाय नमो. ओम नमः शिवाय नमः नमो. ओम श्री गणेशाय.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना तुझी थारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते नुपुरे चरणी घागऱ्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
माता जकी पार्वती पिता महादेवा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
कशी केलीस ग पूजा? वाव.
असं करते.
आणि महादेव ठेवून करतात म्हणली मम्मीनं तर.
माझ्या ठेवते तुझ ग.
काय तरच म्हणते.
काय बोलते तुझी बी माय माय. आजी आली मला विचार आहे. मी म्हणलं काय मग मला आता राणी नवीन अजून काय तर शिकली काय?
आई कशाला शिकू ग माय मी?
मग काय हो म्हणले, मला तर माहिती नाही.
छान दिसते. कालची पूजा काढून ठेवली. ही पूजा झालेली आहे. आता माझी लिंग पूजा राहिली आहे. तर गुड मॉर्निंग एव्हरीवन. अरे वा, फ्लॅश लावल्यास काहीच दिसत नाही. तर इथं मी आता तयार झालेली आहे. आजचा प्लॅन होता लातूरला वापस जायचा. आरोही आणखीन झोपलेली आहे, 8:30 वाजले तरी ती उठत नाही आहे. आणि पाऊस पण येतो आहे. आता पाऊस येतो आहे. आजची तर तिची स्कूल बुडली, कालही बुडली. मग किमान क्लासेस तरी म्हणजे क्लासेसला तरी जाता येईल मला असं वाटतं आहे. बघू सोम आल्यानंतर काय होईल ते बघता येईल, कारण पाऊस तर खूप जोरात येईल. चला मी पूजा करून घेते.
मध्ये ठेव.
मी ठेवली असते की दे ना माझ्या हातात, इथे ठेवते.
पाऊस चांगलाच लागले का?
आम्ही जाऊ नये म्हणून लागले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर हर महादेव. नमस्कार मंडळी, आरोही राणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी स्पीड वाढवलेली आहे व्हिडिओची, म्हणजे स्पीड करून व्हिडिओ एडिट करत आहे, कारण जप करायला बराच वेळ लागतो. तर आता तुम्ही व्हिडिओ पाहतच आहात, तर तुम्हाला लक्षात आला असेल हा सेकंड डेचा व्हिडिओ आहे. काल चतुर्थी होती, तर चतुर्थीचाही व्हिडिओ खूप लाँग झाला होता, त्याच्यामुळे चतुर्थीचा म्हणजे पूजेचा व्हिडिओ मी याच्यामध्येच ॲड केलेला आहे. आणि व्हिडिओ एडिट करताना माझ्या लक्षात आलेलं आहे की व्हिडिओ थोडासा ब्लर झाला आहे आणि लेन्सला थोडंसं काहीतरी लागलं होतं वाटतं, त्याच्यामुळे माझ्या तेव्हा लक्षात नाही आलं की ब्लर येतो व्हिडिओ म्हणून. आणि आत्ता बघते तर माझ्या लक्षात आलं आहे की खूपच ब्लर आलं आहे यार, पण it's okay. आता इथं माझी पूजा वगैरे होत आलेली आहे आणि आज लातूरला निघायचं आहे मला. तर सकाळपासून पाऊस येतोय, काय करायचं, जायचं की नाही, जायचं की नाही म्हणून फायनली आता आम्हाला निघायचंच आहे. कारण
इथे माल वगैरे घेतलेला आहे, आता मम्मी हे लावत आहे. चिल्लर दिलीस तर बरं झालं. बोललीस तू का नाही जाणार क्लासला? नाही का जायचं तुला? चल आवर बरं, लाड करू नको, असला खेळ वगैरे तर बिलकुल करू नको. आलं का लक्षात? आजी ओरडायली बघ, झाला टाइम, मामा आल्यानंतर गर्दा करते. चल.
तुम्ही पाहिलात इथं आरोहीला ना अजिबात यायचं नाही आहे, तिला इथंच राहायचं असं तिचं चालू आहे.
इकडे बघ.
तिला आणखीन सुट्ट्या हव्यात, पण आज काहीही करून जायचंच आहे. तिच्या क्लासमधून वगैरे पण फोन आला होता. तर या अगोदर तुम्ही पाहिलात दुकानचा माल वगैरे सगळा घेतला, गाडी आलेली होती दुकानची. आणि त्यानंतर ना इथं सगळ्यांची भेट वगैरे घेऊन नंतर आम्ही निघालो. हे हे आमचं वडाचं झाड, आजीबाई खूप खूप आवडते मला ही आजी.
बाय. <laughs> चल येते. हा.
खूप लाड करते ही आमचा.
काय निघाला आरू अर्ध दात?
हे आरोहीचा दात अर्धा निघाला. दुखायले का? हा तो दात दाखव इकडं ससा. दुखतंय मायराच्या. ऐ गो, रक्त निघाले की. हलतोय का? ब्रश वगैरे स्वच्छ करत जा माकड. बिया बिया काढून खा. पेरू खातात आरोहीचा अर्धाच दात निघाला.